बेसूध असलेली मुलगी. एका गावी एक छोटीशी मुलगी राहत होती. तिचं नाव नेहा होतं. नेहा एक सामान्य मुलगी होती, पण तिच्या वागण्यामध्ये एक विशेष गोष्ट होती. ती नेहमीच बेसूध असायची. काही ठिकाणी तिचा जरा जास्तच चुकण्याचा स्वभाव होता आणि ती गोंधळ घालण्यामध्ये तर अगदी निपुण होती. तिच्या कुटुंबातील लोक आणि तिच्या मित्रमैत्रिणींना हे सगळं समजून घ्यायला खूप वेळ लागला. नेहाच्या घरात तिचे आई-वडील आणि तिची एक छोटी बहीण रिया असं एक कुटुंब होतं. नेहा आणि रिया जरा वेगळ्या स्वभावाच्या होत्या. रिया नेहाच्या अगदी उलट, अतिशय सावध आणि शिस्तप्रिय मुलगी होती. तिला गोष्टी व्यवस्थित आणि ठरवून केल्या पाहिजेत असं वाटायचं. पण नेहा एकदम मोकळ, बिनधास्त आणि चुकल्याशिवाय कोणतेही काम न करणारी मुलगी होती. नेहा शाळेतही अशाच स्वभावाची होती. ती नेहमीच जरा गोंधळ घालायची. एक वेळ अशी आली की तिला शाळेतील प्रोजेक्ट सादर करायचं होतं. तिचं कधीच शाळेतील काम पूर्ण होत नसे. एकदा तिच्या शिक्षकांनी तिला एक प्रोजेक्ट दिला, ज्यात तिला एका ऐतिहासिक व्यक्तिमत्वावर निबंध लिहायला सांगितलं होतं. नेहाने प्रोजेक्टची सुरुवात केली, पण ती त्या कामात गडबड करत होती. वेळ कसा निघून गेला हे तिला समजलंच नाही. शाळेतील प्रोजेक्टसाठी तिने कधीही योग्य तयारी केली नव्हती. त्या दिवशी तिच्या वर्गमित्रांनी प्रोजेक्ट दाखवायला सुरुवात केली. नेहाला आता तीच वेळ आली होती. तिच्या मनात भीती होती, परंतु तिच्या हातात प्रोजेक्टसाठी काहीच तयार नव्हतं. ती गडबडली, घाबरली आणि शेवटी निबंध लिहिण्याचा प्रयत्न सुरू केला. पण त्यात खूपच गडबडीचं आणि निराधार असं लेखन केलं. शिक्षकांना ते सादरीकरण पाहून खूप दुःख झालं. ते म्हणाले, "नेहा, तू अशी गडबड करून शाळेतील काम कसं करू शकते? तू एक निबंधही व्यवस्थित लिहू शकत नाही का? आपल्याला अधिक मेहनत आणि सावधपणे काम करायला हवं." नेहाला खूप लाज वाटली, पण तीसुद्धा मर्जीने हसली. तिला समजलं की तिच्या गडबडीमुळे केवळ तिच्यावर नाही, तर इतरांवरही त्याचा परिणाम होतो. नेहा घरात देखील सावध नसल्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये गडबड करत होती. एक दिवस तिने आईला सांगितलं की, "आई, मी रियाच्या खोलीतून तिचे पुस्तक घेतलं आहे. तिची खोली थोडी अस्तव्यस्त करून नेहा परतली, पण मी त्याला लवकरच नीट करीन." आईने नेहाला सांगितलं, "नेहा, तुला जरा सावध राहायला हवं. दुसऱ्याच्या कामामध्ये गडबड करणे खूप चुकीचं आहे. रियाच्या गोष्टीत हस्तक्षेप करणे यामुळे तिच्या मनाला दुखावलं जाऊ शकतं.
नेहाला आईचं सांगणं ऐकून लाज वाटली. ती विचार करू लागली की तिच्या वागण्यामुळे कुटुंबातील इतर लोकांचं लक्ष तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जरा वेगळाच निर्माण झाला आहे. हे सगळं कसं थांबवायचं असं विचार करत होती. त्यानंतर नेहा एक निर्णय घेते की आता थोडी सावध आणि शिस्तप्रिय होईल. शाळेतील काम, घरातील काम आणि इतर सर्व गोष्टी ती अधिक काळजीपूर्वक करू लागली. सुरुवातीला तिला थोडं कठीण जात होतं, कारण ती लहानपणापासूनच गोंधळ घालणारं वागणं शिकली होती. पण तिने प्रयत्न सुरू ठेवले. एक दिवस शाळेत एक मोठा क्रीडा कार्यक्रम आयोजित केला गेला. सर्व विद्यार्थ्यांना त्यात भाग घेण्यास सांगितलं. नेहाला हे समजलं की क्रीडा कार्यक्रमासंबंधी सर्व तयारीमध्ये वेळेवर भाग घेतल्याशिवाय काहीही साधता येणार नाही. त्यासाठी तिने जास्तीच प्रॅक्टिस केली आणि इतर मित्र-मैत्रिणींची मदत घेतली. अखेरी दिवस क्रीडा कार्यक्रमात नेहाने खूप चांगली कामगिरी केली. तिच्या शिक्षकांनी आणि मित्रांनी तिचं कौतुक केलं. त्याचवेळी नेहाच्या लक्षात आलं की जितकी ती सावध असली, तितकेच तिच्या कामामध्ये सुधारणा होत होती. तिच्या मेहनतीला आणि प्रयत्नांना यश मिळालं. नेहा आता पूर्वीपेक्षा जास्त सावध, शिस्तप्रिय आणि जागरूक बनली होती. तिच्या जीवनात असलेली गडबड हळूहळू कमी होऊ लागली आणि ती शाळेतील काम, घरातील काम आणि इतर गोष्टी अधिक चांगल्या पद्धतीने करू लागली. तिच्या वागण्यामुळे इतरांसोबत असलेले तिचे संबंध सुधारले. आणि त्यांच्याशी चांगले संबंध ठेवणे याचं महत्त्व नेहाने समजून घेतलं. अशा प्रकारे नेहा शिकली की जर आपण थोडं सावध, संयमित आणि शिस्तप्रिय राहिलो, तर आपलं जीवन अधिक सुखी आणि यशस्वी होईल. तिच्या जीवनाच्या या प्रवासातून तिला खूप काही शिकायला मिळालं आणि तिच्या वागण्याच्या बदलामुळे तिच्या कुटुंबापासनं आणि मित्रांपासनं तिला अधिक मान आणि प्रेम मिळायला लागलं. नेहाच्या जीवनात झालेल्या या बदलामुळे तिच्या मनात एक गोष्ट खूप ठरली होती: सावधपणा आणि मेहनत हीच यशाची खरी गोडी आहे.